माझ्या नवऱ्याने मरण्यापूर्वी त्याची शेवटची इच्छा व्यक्त केली की त्याला जेजुरीला खंडोबाच्या दर्शनाला जायचं आहे आणि तिथे जाऊन त्याला एक पत्र ठेवायचं आहे. आणि मी माझ्या नवऱ्याची ही शेवटची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्याच्यासोबत जेजुरीला गेले. माझ्या नवऱ्याला कॅन्सर होता आणि तो त्याच्या आयुष्याचे शेवटचे दिवस जगत होता. जेजुरीला पोहोचल्यानंतर मी आणि माझा नवरा खंडोबाच्या समोर बसलो होतो. तेव्हा माझ्या नवऱ्याने खंडोबाच्या चरणांना स्पर्श करून त्याच्या खिशातून एक कागद बाहेर काढला आणि मला दिला. मी तो कागद उघडून वाचायला सुरुवात केली तेव्हा माझं काळीजच तुटून गेलं, कारण की माझं नाव दीपिका आहे आणि माझं लग्न माझ्या वडिलांनी त्यांच्या मित्राच्या मुलासोबत ठरवलं होतं. लग्नाच्या आधी मला माझ्या होणाऱ्या नवऱ्याबद्दल काहीच माहीत नव्हतं, कारण की तो माझ्या वडिलांच्या खूप जुन्या मित्राचा मुलगा होता. वडिलांचा तो मित्र शिक्षणानंतर दुसऱ्या शहरात गेल्यामुळे माझ्या वडिलांसोबत त्याची काही भेटगाठ झाली नव्हती. खूप वर्षानंतर तो पहिल्यांदा आमच्या घरी आला होता, जेव्हा माझ्या लहान भावाचा लग्नाचा वाढदिवस होता. माझे वडील खूप खुश होते, कारण की त्यांचा तो जिवलग मित्र पुन्हा एकदा त्या शहरात परत आला होता. माझ्या वडिलांनी खूप जास्त आग्रह केल्यामुळे माझ्या वडिलांचा तो जिवलग मित्र त्यांच्या कुटुंबासोबत आमच्या घरी आला होता. मी घराच्या इतर कामांमध्ये व्यस्त होते आणि सोबतच पाहुण्यांचा पाहुणचार करत होते. तेव्हा वडिलांच्या मित्राच्या बायकोने मला पाहिलं आणि त्यांच्या मुलासाठी मला पसंत केलं. तिने तिच्या नवऱ्यासोबत याबद्दल चर्चा केली आणि त्याच दिवशी माझ्या वडिलांच्या मित्राने माझ्या वडिलांकडून माझा हात मागितला. त्यांना दोन मुलं होती. लहान मुलगा त्यांच्यासोबत आला नव्हता, तर मोठा मुलगा तिथेच उपस्थित होता आणि माझ्या वडिलांना त्याला भेटून खूप चांगलं वाटलं, कारण की तो खूपच समजूतदार, साधा आणि सुशिक्षित मुलगा होता. चांगल्या कंपनीत नोकरी देखील करत होता. माझ्या वडिलांनी त्याच्या मित्राकडून जरा विचार करण्यासाठी वेळ मागितला. तेव्हा वडिलांचा तो मित्र नाराज होऊ लागला. वडिलांचा मित्र बोलू लागला, अरे आपण तर एकमेकांना खूप चांगल्या प्रकारे ओळखतो, मग हा विचार करण्यासाठी वेळ कशाला पाहिजे? ते माझ्या वडिलांपुढे खूपच हट्ट करू लागले, माझ्या वडिलांना समजावू लागले आणि मग त्यामुळेच माझ्या वडिलांनी लगेचच या नात्यासाठी होकार दिला. काश जर माझ्या वडिलांनी मित्रावर विश्वास ठेवण्याआधी थोडा विचार केला असता. मुलीला पूर्ण आयुष्यासाठी ज्या माणसाच्या हवाली केलं जाणार होतं त्या माणसाबद्दल प्रत्येक गोष्ट जाणून घेणं खूप गरजेचं असतं. परंतु माझ्या वडिलांनी मुलीला दुसऱ्यांच्या घरात पाठवण्याबद्दल खूपच हलगर्जीपणा केला होता आणि मग त्याच दिवशी माझा साखरपुडा देखील झाला. अंगठी घातल्याक्षणी माझ्या सासूने लगेचच लग्नाची तारीख काढायला सांगितली. त्या लोकांची लग्नाबद्दलची इतकी घाई पाहून माझ्या वडिलांनी माझं शिक्षण तिथेच थांबवलं आणि मला घरातली किचनची थोडीफार कामं शिकवून माझी पाठवणी केली. माझ्या आईवडिलांपैकी कोणीही हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही की माझ्या होणाऱ्या नवऱ्याने लहानपणापासून ते तरुणपण कसा घालवला होता आणि त्याचं कॅरेक्टर कसं होतं.
माझं सासर खूपच खात्यापित्या घरापैकी एक होतं. त्यांचं घर खूप मोठं होतं, परंतु मला माझ्या सासरी ॲडजस्ट करणं थोडं कठीण जात होतं, कारण की तिथलं वातावरण खूपच स्वतंत्र होतं. परंतु मला जाणवत होतं, माझा नवरा लग्नापासून ते आत्तापर्यंत खूपच शांत शांत आहे आणि नेहमीच कुठल्या तरी विचारात हरवलेला असतो. मला थोडा संशय आला होता. माझ्या मनात थोडा संशय आला. मला असं वाटलं की कदाचित तो या लग्नामुळे खुश नाही. मला माहीत नव्हतं की इतर लोकांना माझ्या नवऱ्याच्या या गोष्टीची जाणीव झाली आहे की नाही, परंतु मला ती गोष्ट प्रकर्षाने जाणवत होती. मी दिसायला खूपच सुंदर अशी मुलगी होते, जिने नेहमीच स्वतःच्या सौंदर्याची स्तुती ऐकली होती आणि लग्न करताना मला असंच वाटत होतं की माझा नवरा देखील इतर सगळ्यांप्रमाणेच माझ्यावर फिदा होईल. परंतु माझा विचार अगदी चुकीचा ठरला होता. मी नेहमीच रात्री माझ्या नवऱ्याला खोलीमध्ये फेऱ्या मारताना पाहायचे. जेव्हा मी कधी उठून लाईट चालू करायचे तेव्हा तो असा घाबरून जायचा जणू काय त्याची कोणतीतरी चोरी पकडली गेली आहे. मला त्या गोष्टीवर खूप राग देखील यायचा, कारण की आता आमच्या लग्नाला काही दिवस झाले होते आणि मी माझ्या नवऱ्याचं ते वागणं पाहत होते. मी हैराण होते की घरामध्ये इतर कोणालाही त्याची ती अवस्था कशी जाणवत नव्हती. माहीत नाही ते कसे लोक होते जे एकमेकांना चांगल्या प्रकारे ओळखत देखील नव्हते. त्यांना काहीच पर्वा नव्हती, त्यांना काहीच फरक पडत नव्हता की कधी कोण उदास आहे आणि कोण टेन्शनमध्ये आहे. मी नेहमीच माझ्या घरामध्ये सगळ्यांनाच एकमेकांची काळजी घेताना पाहिलं होतं. एके दिवशी मी माझ्या सासूसोबत बसून गप्पा गोष्टी करत होते आणि तेव्हा मला घरातल्यांचं असं एकमेकांसोबत वागणं यामागचं कारण समजलं. माझी सासू एक सुशिक्षित महिला होती, जी स्वतः देखील नोकरी करायची, परंतु आता ती फक्त एक समाजसेविका झाली होती. सासू सासरे नेहमीच बिझी आणि घराच्या बाहेर असायचे. मुलांना आयाने सांभाळलं होतं आणि जेव्हा ते मोठे झाले तेव्हा स्वतःच्या कामांमध्ये बिझी झाले. माझ्या सासूने सांगितलं की लहानपणापासूनच आम्ही घरातील चार लोक चार दिशांना तोंड करून असायचो. आम्ही चौघेही वेगवेगळे राहायचो, कारण की आम्ही दोघं नवरा बायको सुरुवातीपासूनच जॉब करत होतो आणि एकमेकांना जास्त वेळ देऊ शकत नव्हतो. मला हे ऐकून खूपच वाईट वाटलं. मी त्याच दिवशी विचार केला की मी माझ्या सासरी बाकी लोक कसेही राहू देत, परंतु मी माझ्या नवऱ्याकडे लक्ष देईन, त्याची काळजी घेईन आणि सोबतच माझ्या मुलांना देखील एकमेकांची काळजी घेणं, एकमेकांबद्दल विचार करणं हे सगळं काही शिकवेन. मी माझ्या नवऱ्यासोबत बोलायचं ठरवलं, परंतु दिवसा मला वेळ मिळायचा नाही, कारण की तो पुन्हा एकदा त्याच्या कामावर जाऊ लागला होता. रात्री जेव्हा घरी यायचा तेव्हा तो इतका थकलेला असायचा जणू काय तो खूप जास्त काम करून आला आहे. आता मी माझ्या नवऱ्यासोबत बोलण्याचा चान्स शोधत होते की एके दिवशी मला माझ्या नवऱ्याच्या परिस्थितीबद्दल एक अशी गोष्ट समजली ज्यामुळे माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली.
मी कधी विचार देखील केला नव्हता की माझा नवरा त्याच्या शरीरात पसरणाऱ्या एका जीवघेण्या आजाराने असा शांत आणि बेचैन राहू लागला होता. एके दिवशी माझा नवरा ऑफिसला जाण्यासाठी तयार होत होता आणि मी किचनमध्ये त्याच्यासाठी नाश्ता बनवत होते. मी नाश्ता घेऊन जेव्हा खोलीत गेले तेव्हा खोली रिकामी होती आणि माझा नवरा बाथरूममध्ये होता. मी त्याची वाट पाहत बाहेरच थांबले, परंतु खूप वेळ झाल्यानंतर देखील माझा नवरा वॉशरूममधून बाहेर आलाच नाही. मी बाथरूमचा दरवाजा वाजवण्यासाठी टकटक केली, परंतु तेव्हा मी थोडी घाबरले. जेव्हा दारावर टकटक करताना दरवाजा उघडला गेला, मी घाबरून पुढे सरसावले आणि आतमध्ये डोकावून पाहिलं. तेव्हा समोरचं दृश्य पाहून मी खूपच घाबरले, कारण की माझा नवरा वॉश बेसिनवर झुकून दीर्घ श्वास घेत होता. मी त्याला सांभाळण्याचा प्रयत्न केला की इतक्यातच माझी नजर पाण्यात वाहणाऱ्या रक्तावर गेली. माझ्या नवऱ्याच्या तोंडातून रक्त येत होतं. ते दृश्य माझ्या डोक्याला सुन्न करणारं होतं. मी जोरजोरात भीतीने किंचाळू लागले. माझा नवरा भिंतीचा आधार घेत लादीवर बसला आणि माझ्या त्या भीतीच्या किंचाळण्यावर सर्व लोक जमा झाले होते, कारण की ती सकाळची वेळ होती आणि त्यामुळे सगळे लोक घरातच होते. माझा दीर देखील त्यावेळेला घरी आला होता. सगळे खोलीत आले. माझ्या नवऱ्याला त्या अवस्थेत पाहून त्या सगळ्यांच्या चेहऱ्याचा रंग उडाला होता. माझ्या नवऱ्याला लगेचच दवाखान्यात नेलं गेलं. माझी रडून रडून खूप वाईट अवस्था झाली होती. आता तर आमच्या लग्नाला जवळपास एकच महिना झाला होता आणि हे संकट माझ्या डोक्यावर कोसळलं होतं. घरामध्ये सगळेच टेन्शनमध्ये होते. दवाखान्यात डॉक्टरने काही टेस्ट वगैरे करून घेतले आणि जे कारण सांगितलं त्यामुळे आमच्या डोक्यावर आभाळच कोसळलं होतं. माझ्या नवऱ्याला कॅन्सर झाला होता आणि माहीत नाही त्याला हा आजार कधीपासून होता आणि पूर्ण घराला याबद्दल काहीच माहीत नव्हतं. माझा सासरा आणि दीर माझ्या नवऱ्याला चांगला चांगला दवाखान्यात नेऊन चेकअप करून घेत होते, तर मी आणि माझी सासू पूर्ण दिवस माझ्या नवऱ्याची सेवा करण्यामध्ये व्यस्त असायचो. आम्हा लोकांना आशा होती की तो ठीक होईल, कारण की डॉक्टरने सांगितलं होतं की कॅन्सर आता या स्टेजवर आहे ज्याच्यावर उपचार करणं शक्य आहे. आमचं टेन्शन थोडं कमी झालं. एके दिवशी माझ्या नवऱ्याने आम्हा सर्वांना सांगितलं की मला शेवटची इच्छा पूर्ण करण्यासाठी जेजुरीला जायचं आहे. माझी एक शेवटची इच्छा आहे की मला जेजुरीला जायचं आहे. माझ्या नवऱ्याच्या त्या मागणीवर सर्वांनीच मान हलवली, कारण की ही गोष्ट तर स्पष्ट आहे की देवाच्या घरी जाऊन कोणालाच काही त्रास होत नाही. आणि आम्ही सगळेजण फक्त हीच प्रार्थना करत होतो की माझ्या नवऱ्याच्या मनात जगण्याची पुन्हा उमेद जागी व्हावी आणि तो आजार त्याला त्रास देणार नाही. माझ्या नवऱ्याच्या इच्छेखातर मी देखील त्याच्यासोबत तयारी करू लागले. मी माझ्या नवऱ्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी माझे दागिने विकत होते, परंतु त्याआधीच माझ्या सासऱ्याने आम्हा दोघांची जेजुरीला जाण्याची तयारी केली. पूर्ण एक महिन्याची तयारी केली होती आणि सोबतच सर्व लोकांना असं वाटत होतं की जेव्हा माझा नवरा जेजुरीला जाईल तेव्हा त्याच्या मनामध्ये जगण्याची पुन्हा उमेद जागी होईल, त्यामुळे येताना तो थोडाफार ठीक असेल.
आम्ही दोघे सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन प्रवासाला निघालो. माझा नवरा पहिल्यांदाच माझ्यासोबत इतक्या मोकळेपणाने बोलत होता, ज्यामुळे मला विश्वास बसला होता की तो आता बऱ्यापैकी बरा आहे. परंतु जसं आम्ही जेजुरीला पोहोचलो आणि आम्ही मंदिरात गेलो तेव्हा माझ्या नवऱ्याने दर्शन घेण्याच्या आधी एक चिठ्ठी माझ्या हातात दिली आणि बोलू लागला की जेव्हा माझा मृत्यू होईल तेव्हा तू 26 रात्र या मंदिरातच राहा आणि माझ्या गुन्ह्याची माफी माग. मी तर माझ्या नवऱ्याचं ते बोलणं ऐकूनच घाबरले, त्यामुळे बाकीचं बोलणं काही ऐकलंच नाही आणि रडू लागले. मी प्रवास करून इतक्या लांब एकटी आले होते आणि मला आशा होती की इथे काहीच टेन्शन प्रॉब्लेम येणार नाही. परंतु इथे येऊन माझ्या नवऱ्याने जे सांगितलं होतं त्याने माझ्या अंगावर काटाच आला होता. माझ्या रडण्यावर माझा नवरा घाबरू लागला आणि मला शांत करू लागला. जेव्हा मी हॉटेलच्या खोलीत पोहोचलो तेव्हा माझा नवरा प्रवासाच्या थकव्यामुळे लगेच झोपला आणि मी माझ्या नवऱ्याच्या आयुष्याची प्रार्थना करू लागले. मी विचार केला होता की मी इथे रडून रडून देवाकडे माझ्या नवऱ्याच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करेन, परंतु कधीकधी आपण प्रार्थना करण्याच्या आधीच देवाने येणारी वेळ आखून ठेवलेली असते. अजून आमचा जेजुरीमधला पहिलाच दिवस होता की माझ्या नवऱ्याची तब्येत अचानकच खराब झाली. मी काही लोकांच्या मदतीने त्याला ॲम्ब्युलन्समध्ये घालून एका चांगल्या दवाखान्यात घेऊन जाऊ लागले, परंतु तिथे पोहोचता पोहोचता मला उशीर झाला आणि माझ्या नवऱ्याने रस्त्यामध्येच त्याचा प्राण सोडला होता. मी ऐन तारुण्यात विधवा झाले होते. माझ्यासाठी ती वेळ खूप मोठ्या संकटाप्रमाणे होती. माझ्यासोबत कोणीच नव्हतं जो मला आधार देऊ शकत होता किंवा माझं दुःख वाटून घेऊ शकत होता. मृतदेहाला पुन्हा आमच्या घरी नेण्याची तजवीज करताना मला खूप रडू येत होतं. जेव्हा मला माझ्या दिराने फोन करून सांगितलं की माझ्या नवऱ्याने एक दिवस आधीच स्वतःच्या भावाला मेसेज करून सांगितलं होतं की जर मी मेलो तर माझे अंतिम संस्कार जेजुरीमध्येच करावेत. माझं नशीब माझ्यासोबत खूप वाईट खेळ खेळत होता. अंत्यसंस्काराची तयारी तिथेच असलेल्या लोकांकडून मी करून घेतली आणि मी एकटीच रडून रडून अगदी वेडी झाले होते. 2 दिवस तर मला कसलीच शुद्ध नव्हती, परंतु तिसऱ्या दिवशी मला त्या चिठ्ठीबद्दल आठवलं, जी चिठ्ठी मला माझ्या नवऱ्याने दिली होती आणि सारखं सारखं सांगितलं होतं की ती चिठ्ठी मी फक्त तेव्हाच उडावी जेव्हा माझा नवरा तिथे उपस्थित नसेल. कदाचित त्याने मला हे सुचवलं होतं की तो आता मरणार आहे. मी रडत रडत चिठ्ठी उघडली आणि ती वाचू लागले. जशी मी चिठ्ठी वाचू लागले माझं अंग थरथरू लागलं. मला खूपच वाईट वाटत होतं. त्या चिठ्ठीमध्ये माझ्या नवऱ्याच्या आयुष्याचा एक असा प्रसंग होता जो खूपच वाईट होता आणि त्याच्यामध्ये विनंती केली होती की मी जेजुरीमध्ये 26 रात्र घालून माझ्या नवऱ्याच्या कृत्याची देवाकडे माफी मागावी, कारण की माझ्या नवऱ्याकडून आयुष्यात एक असा गुन्हा घडला होता जो माफीचा नव्हता. मी नवऱ्याच्या आयुष्यातला तो प्रसंग वाचून अगदी शॉकमध्ये गेले होते. माझ्यासोबत हा किती मोठा धोका, किती मोठी फसवणूक झाली होती. माझ्या वडिलांनी खूप वर्षांनंतर भेटलेल्या मित्रावर विश्वास ठेवून मला एका अशा माणसाच्या हवाले केलं होतं ज्याच्या भूतकाळाबद्दल त्याच्या स्वतःच्या घरातल्यांना देखील माहीत नव्हतं.
मी माझ्या नशिबावर रडत होते, स्वतःच्या नशिबाला दोष देत होते, स्वतःला खूपच कमनशिबी समजत होते. माझ्या घरातले लोक, माझे सासरचे लोक मला पुन्हा परत बोलवत होते, जेणेकरून मी एकटीच त्या धक्क्यामध्ये राहू नये. परंतु मी माझा पूर्ण राग विसरून माझ्या नवऱ्याची शेवटची इच्छा पूर्ण करू इच्छित होते. मी इथं पूर्ण एक महिना स्वच्छ मनाने माझ्या नवऱ्याच्या कृत्या देवाकडे माफी मागितली होती, जिथे मला काहीच अंदाज नव्हता की देव माझ्या माफीला, माझ्या प्रार्थनेला स्वीकार करेल की नाही. कारण की माझ्या नवऱ्याकडून जो गुन्हा घडला होता त्याची माफी त्याला इतक्या सहजपणे मिळू शकत नव्हती. मला स्वतःवर दया देखील येत होती, कारण की एक महिना माझी इच्छा नसून देखील त्या माणसासोबत राहून माझं त्याच्यावर प्रेम जडलं होतं आणि मी त्याचा तो मृत्यूचा धक्का खूप मुश्किलीने सहन करत होते. तो पूर्ण एक महिना मी देवाकडे माफी मागत घालवला होता. जेव्हा मी पुन्हा माझ्या घरी परत आले तेव्हा एकटीच होते आणि माझ्यासोबत माझ्या मेलेल्या नवऱ्याचं सामान होतं. माझे आई वडील, माझी सासू मला मिठी मारून जोरजोरात रडत होते. ज्या मुलाच्या परत येण्यावर ती आनंदी होणार होती, आज त्यांचं सामान पाहून ती रडत होती. मी माझ्या वडिलांसोबत माझ्या घरी आले आणि शांत बसले. माझ्या नवऱ्याची तीच चिठ्ठी अजूनही माझ्याजवळच होती आणि त्याची एक इच्छा अजूनही बाकी होती, जी इच्छा मला त्याच्या आईवडिलांना सांगायची होती. त्याची इच्छा होती की त्यांच्या मुलाची ती शेवटची इच्छा त्याच्या आईवडिलांनीच पूर्ण करावी. माझी सासू मला नेहमीच भेटायला यायची. ती अशी कमनशिबी आई होती जी माझ्याकडे येऊन तिच्या मेलेल्या मुलाबद्दल विचारायची, कारण की लग्नानंतर फक्त मीच होते जी माझ्या नवऱ्याच्या जवळ राहिले होते. मी माझ्या सासूला भेटून तिला काहीच सांगू शकले नाही आणि नाही ती चिठ्ठी दाखवू शकले, कारण की मी घरी आल्यानंतर खूपच आजारी पडले होते. जेव्हा मी ठीक झाले तेव्हा एके दिवशी माझे सासू सासरे खास करून मला भेटायला आले होते. त्यांना भेटून मी किचनमध्ये गेले होते. जेव्हा ते पुन्हा परत गेले तेव्हा माझ्या वडिलांनी त्यांचं इथं येण्यामागचं कारण सांगितलं. तेव्हा मला खूप मोठा धक्का बसला. माझ्या सासरच्या लोकांची आता अशी इच्छा होती की माझं लग्न त्यांच्या दुसऱ्या मुलासोबत व्हावं. माझे सासू सासरे त्यांच्या मुलाच्या बायकोला नेहमीच त्यांच्यासोबत ठेवू इच्छित होते. पुन्हा एकदा माझे वडील त्यांच्या त्या मागणीवर तयार झाले, कारण की त्यांचं असं म्हणणं होतं, एकदा लग्न झाल्यानंतर पुन्हा मला चांगलं स्थळ मिळेल की नाही माहीत नाही. परंतु मी माझ्या वडिलांना सरळ सरळ नकार दिला आणि मला थोडं महत्त्वाचं काम आहे असं बोलून माझ्या सासरी आले. माझ्याजवळ ती चिठ्ठी देखील होती. माझ्या सासू सासऱ्यांना मला त्यांच्या मुलाचं सत्य सांगायचं होतं. मी माझ्या सासूकडे ती चिठ्ठी दिली आणि एका साईडला बसले. माझी सासू जसजशी ती चिठ्ठी वाचत होती तिच्या चेहऱ्यावरचा रंग उडत होता. मला माहीत होतं एक आई तिच्या मुलाबद्दल हे सर्व वाचून स्वतःला सावरू शकत नव्हती, परंतु खरं तर हे होतं की मुलाच्या त्या अशा वागण्यामध्ये मोठा हात त्याच्या आईवडिलांचा असतो. माझ्या मेलेल्या नवऱ्याला त्याच्या कॉलेजच्या आयुष्यामध्ये एक मुलगी आवडली होती. तो तिच्यामागे अगदी वेडा झाला होता, परंतु ती मुलगी एक मिडल क्लास फॅमिलीमधली, सोबतच एका वेगळ्या जातीतली होती. ती खूपच संस्कारी मुलगी होती, जिला कोणत्याच मुलामध्ये इंटरेस्ट नव्हता.
माझा मेलेला नवरा तिचा पाठलाग करतच राहिला आणि तिच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करायचा. माझ्या नवऱ्याच्या घरातल्यांनी त्यांच्या मुलांना पैसा आणि स्वातंत्र्य दिलं होतं, परंतु संस्कार शिकवले नव्हते. जेव्हा माझ्या नवऱ्याने त्याच्या आईला त्या मुलीबद्दल सांगितलं आणि सांगितलं की मला तिच्यासोबत लग्न करायचं आहे, तेव्हा माझी सासू रागाने लालबुंद झाली. तिच्या विचाराप्रमाणे अशा मुली चांगल्या नसतात, गरीब मुली चांगल्या नसतात, ज्या त्यांच्या गोड गोड बोलण्यामध्ये श्रीमंत मुलांना फसवतात आणि मग सगळं काही माहेरी पोच करतात. माझ्या सासूच्या त्या नकारानंतर देखील माझा नवरा त्या मुलीच्या मागे लागलाच होता, परंतु मुलीच्या वडिलांनी वैतागून त्या मुलीचं लग्न ठरवलं. माझ्या नवऱ्याला जेव्हा त्या मुलीच्या लग्नाबद्दल समजलं तेव्हा रागाने तो खूपच चिडला आणि मग मित्रांसोबत मिळून त्या मुलीला पळवून नेलं. त्याच्या अय्याश मित्रांची नवरी बनलेल्या त्या निरागस मुलीला पाहून नियत बिघडली आणि माझ्या नवऱ्याला खोटं सांगितलं की तुझ्या घरून फोन आला आहे, तुझ्या वडिलांचा ॲक्सिडेंट झाला आहे. माझ्या नवऱ्याने तेव्हा त्याचा फोन बंद करून ठेवला होता. त्यामुळेच माझ्या नवऱ्याने त्याच्या मित्रांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि त्या मुलीला मित्रांच्या हवाली करून स्वतः घरी धावत आला. घरी पोहोचला तेव्हा समजलं सगळं काही ठीक आहे. तेव्हा त्याला त्याचे अय्याश मित्र आठवले, ते मवाली मित्र आठवले. तो पुन्हा परत गेला तेव्हा ती संस्कारी मुलगी बेअब्रू होऊन मेली होती. तेव्हा माझा नवरा आणि त्याचे मित्र त्या मुलीला एकटीला सोडून तिथून पळून गेले होते. मुलीच्या घरातले पोलिसांच्या मदतीने त्या मुलीला शोधत राहिले आणि 3 दिवसानंतर एका सुनसान जागेवर मुलीचा मृतदेह मिळाला. त्या संस्कारी मुलीला अय्याश मित्राच्या हातात देणारा माझा नवराच होता, परंतु त्याने ही गोष्ट स्वतःच्या आतमध्ये दडवून ठेवली होती आणि या गोष्टीबद्दल कोणाला समजलं नाही. परंतु देव वरून सर्व काही पाहत असतो. त्यामुळेच माझ्या मेलेल्या नवऱ्याला त्या प्रसंगानंतर एक रात्र देखील सुखाची झोप लागली नाही. त्याचा 1 वर्ष अशाच प्रकारे निघून गेला. मग त्यानंतर ती फॅमिली दुसऱ्या शहरात शिफ्ट झाली. इथे येऊन काही महिन्यांनंतर त्यांनी आमच्याकडून माझा हात मागून आमचं लग्न लावून दिलं. माझ्या नवऱ्याने त्याच्या आयुष्याची नवीन सुरुवात करण्यासाठी स्वतःला तयार केलं होतं, परंतु तेव्हा त्याला एके दिवशी त्याचा जुना कॉलेजमधला मित्र भेटला. तो मुलगा त्या मेलेल्या मुलीच्या परिसरातच राहत होता. त्याने बोलण्या बोलण्यामध्ये त्या मुलीबद्दल सांगितलं की तिचा मृतदेह 3 दिवसानंतर मिळाला. जेव्हा तिचा मृतदेह मिळाला तेव्हा त्या मुलीची अवस्था पाहून त्या मुलीच्या आईचा जागेवरच मृत्यू झाला आणि त्या वडिलांना तीव्र धक्का बसला होता. तिचं कुटुंब अजूनही त्या धक्क्यातून सावरलं नाही. त्या मुलीचा बाप अजूनही रडून रडून त्या मुलीच्या गुन्हेगारांना शिव्याशाप देतोय. माझा मेलेला नवरा हे सगळं ऐकून पुन्हा एकदा उदास झाला. जो जिथे स्वतःला सावरत होता तेव्हा पुन्हा एकदा स्वतःचा तो गुन्हा त्याच्या मनाला बोचू लागला.
हे सर्व ऐकून त्याच्या आयुष्यात पुन्हा एकदा तो बेचैन होऊ लागला. जेव्हा आमचं लग्न झालं तेव्हा त्याने केलेल्या त्या गुन्ह्यामुळे तो बेचैन होत होता. त्याची अवस्था दिवसेंदिवस बिघडतच होती आणि मग एके दिवशी त्याला समजलं की त्याला कॅन्सर आहे. त्याने तो आजार अगदी मनापासून स्वीकारला, कारण की त्याला असं वाटत होतं की हा आजार देवाकडून त्याला त्याच्या कृत्याची शिक्षा म्हणून मिळाली आहे आणि तो त्याच्या गुन्ह्याची ती शिक्षा भोगण्यासाठी तयार होता. त्याच्या कृत्याची माफी मागण्यासाठी त्याला जेजुरीला जायचं होतं. त्याच्या त्या शेवटच्या इच्छेमुळे त्याला जेजुरीला पाठवलं गेलं. त्याने त्याच्या भूतकाळातील ती घडलेली चूक एका कागदावर लिहून मला दिली होती, जेणेकरून मला त्याचा गुन्हा समजू शकेल आणि देवाकडून त्या गुन्ह्याची माफी मागू शकेन. तो जेजुरीमध्ये रडत रडत स्वतःच्या गुन्ह्याची माफी मागत मागत मेला होता आणि मी बाकीचे इतर दिवस त्याच्याच गुन्ह्याची माफी मागत होते. मी माझ्या नवऱ्याच्या त्या गुन्ह्याला विसरले होते आणि मनापासून त्याच्या त्या गुन्ह्याची माफी मागत होते. परंतु आता त्याच घरातल्या दुसऱ्या मुलासोबत लग्न करण्याचं ऐकून मला खूप राग आला. माझी सासू ती चिठ्ठी वाचून रडू लागली आणि माझा सासरा स्वतःची मान खाली घालून दुःखामध्ये बुडाले होते. काश ते आईवडील स्वतःच्या मुलांना स्वतंत्र आणि पैसा देताना संस्कार आणि वेळ देखील देऊ शकले असते, जेणेकरून त्यांची मुलं त्यांचं टेन्शन, त्यांचा प्रॉब्लेम त्यांना सांगू शकले असते. जर त्यावेळेला माझ्या मेलेल्या नवऱ्याचा आनंद बघून माझ्या सासूने त्या मुलीला स्वीकारलं असतं तर आज हा दिवस पाहावा लागला नसता आणि नाही त्या निरागस मुलीवर तो प्रसंग ओढावला असता. त्या चिठ्ठीमध्ये माझ्या नवऱ्याने दोन इच्छा व्यक्त केल्या होत्या. एकतर हे सांगितलं होतं की त्याच्या गुन्ह्याची देवाकडून माफी मागावी, तर दुसरी इच्छा ही होती की त्याच्याकडून त्या मेलेल्या मुलीच्या घरच्यांची माफी मागावी. त्याच्यामध्ये इतकी हिंमत नव्हती की स्वतः जाऊन त्याचा गुन्हा त्या लोकांना सांगू शकेल आणि त्यांच्याकडून माफी मागू शकेल. मी माझ्या सासूला सांगितलं, तुम्ही त्या मेलेल्या मुलीच्या म्हाताऱ्या बापाकडून तोपर्यंत माफी मागा जोपर्यंत तो तुम्हाला मनापासून माफ करत नाही. सोबतच मी लग्नासाठी देखील नकार दिला होता. ज्या घरामध्ये आईवडील यांना हे देखील माहीत नाही की त्यांची मुलं काय चुका करतात, अशा घरात मला लग्न करायचं नव्हतं. आणि आता माझ्या नवऱ्याच्या छोट्या भावाबद्दल देखील मला काहीच माहीत नव्हतं की तो कसा माणूस आहे आणि घराच्या बाहेर त्याचं कॅरेक्टर कसं आहे. मला अशा माणसासोबत परत लग्न करायचं नव्हतं. मी त्या नात्याला नकार देऊन परत माझ्या घरी आले होते. मला माहीत होतं की ते लोक आता उरलेलं आयुष्य पश्चातापामध्ये राहतील. काश जर त्यावेळी आपण आपल्या मुलाची ती इच्छा पूर्ण केली असती तर आज हा दिवस पाहावा लागला नसता. मी माझ्या घरी परत आले आणि मग 6 महिन्यांनंतर माझ्या आईवडिलांनी माझं लग्न लावून दिलं आणि मी आता माझं आयुष्य अगदी आरामात आणि शांततेत घालवत आहे आणि माझ्या नवऱ्यासोबत खूप खुश आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.